सगळ्या स्वरी अंमलबाजीने दिली नाही आणि मराठा आणि कुणी हे जर नाही मंजूर केलं तर मग मात्र टक्के विधानसभेला दोनशे अठ्ठ्याऐंशी मध्ये उभा करण्यास पेक्षा मोठा कोणी नाही कायद्याचा सन्मान केला पाहिजे तारीख होती त्या तारखेसाठी मान्य न्यायालयाचा सन्मान आपण केला पाहिजे कायद्यापेक्षा मोठं कोणी नाही त्यामुळं तारखेसाठी आलो बस एवढा नेमका विषय काय होता आरोप काय होते नाही नाही आरोप काय नाहीये न्यायप्रविष्ट मॅटरे न्याय देवता न्याय देईल फक्त आज एवढंच होत तारीख होती मी हजर राहिलो कायद्यापेक्षा कोणी मोठा नाही नाचण्याचं काही कारण नाही आलं पाहिजे म्हणून आलो आता आरोप अगोदरच कसं म्हणणार आपण मान्य न्यायालय बसले न्यायाधीश हे बघा हे बघा मॅटर असल्याच्या नंतर आपण त्याच्यात बोलायचं नसतं असं त्यावेळेस ते काही सिद्धच नाही विनाकारण आरोप करणार आता न्यायालय ते म्हणून मी त्याविषयी बोलाय खोट आहे हे सगळ्यांनाच माहिती आता एक मात्र खरंय कुंकड सापडत नाही म्हणून काय सापडायचं की काय सरकारला असं काय असू शकतं पण न्यायदेवता नाही करत तारीख होती आलो दादा आणि तुम्हाला टाळून जाऊ शकत नाही मी कधी दिवसात येते नाही घाटाक्रम सांगायला गेला फार तेरा चौदा वर्षाचा विषय जो आता का आत्ता आलाय समोर आणि काही कारण नसताना पण ठीक आहे आता ते न्यायालयात टिप्पणी करू नये कारण न्याय देवता न्यायधी तर नेमकी ने तक्रार काय हो साहेब जाणल्यावरून आलोय म्हणजे न्याय देवतेचा सन्मान केला पाहिजे कायद्याचा सन्मान केला पाहिजे म्हणून आलो तिथून आलो म्हणजे मोठा झालोय कायद्यापेक्षा थोडा मोठा पूर्वीच नाटकातच येतो विषय परंतु न्याय देवता आता न्याय करल तिथं त्यामुळं फक्त तारीख बोलवलं असं अगदी बरोबर पण ते आता तारीख होती मी आलो त्याच्यावर मध्ये असल्यामुळं आता मला मी काय बोल खरं खरंच नाही करत

जाहिराती द्यायच्या पण हे कुठाने करण्यापेक्षा मराठ्यांचा हक्काचं आरक्षण आहे मराठा आणि कुणबी एकच हे सिद्ध झाले देऊन टाका ना बीड मध्ये प्रचंड जातीवादाच बघितले तुम तुम्ही स्वतः आवाहन केलं केलं काय आवाहन करायला दोन्ही समाजाला कारण विनाकारण वातावरण खराब आता थंड झालंय परंतु दोन्ही समाजाला आव्हान आहे की आपण शांत राहा कारण आपल्याला कायदा सुव्यवस्था बिघडू द्यायची नाहीये सांगितल्या बरोबर समाज आधीही शांत होता आता पण दादा शांत आहे पण हे जातीवाद मान्य आपल्याला पण नाही म्हणून आपण हाय बावीस तेवीस दिवसापूर्वी आपण आव्हान केलेलं की शांत राह आणि शंभर टक्के शांत राहतील त्यांच्या बाजूने सुद्धा आव्हान होणं खूप गरजेचं आहे करतील काय होतं असं बीड काय होत कारण काय कारण समोरची पाठी आरोप करते तुम्ही भाषणा देताना काही जातीमध्ये उल्लेख केले त्यामुळे हे सगळं पेटवतो मी आतापर्यंत बोललो नाही जातीविषयी एक शब्दही बोललो नाही प्रामाणिकपणानं तुमच्या समोर मी माझी बाजू हमेशा मांडलेली आहे मी जातीला खालच्या ग्राउंड लेवलच्या कुठल्याही ओबीसी बांधवाला कधी दुखवलेलं नाही दुखवणार नेते ही विरोध करते म्हणून त्यांना मी विरोध करतोय फक्त कारण नेता हा कोणाचाच नसतो त्यांना विरोध करतो परंतु आपल्याला गाव खेळत राहायचंय ओबीसी बांधवाचं मराठा बांधवाचं आपलं रोजचं एक आहे आपल्याला एकमेकात राहायला लागतंय यांचं ऐकून आपण दुई निर्माण होऊ द्यायची नाही म्हणून मी मोठ्या मनानं आव्हान केलं की आपण सगळ्यांनी शांत राहा आणि शांत आहेत फक्त आता त्यांच्याकडून आव्हान होणं खूप गरजेचं पण ते करत नाही त्यांना शांतता बिघडायची असेल तुम्ही भाषा सुरू केली पाच पिढ्यापर्यंत ती जातच संपवा जी मराठीला संपवी अशा शब्द आल्यामुळे हे सगळं वातावरण चिळलं गेलं पाडा तर कोणी म्हणतो ते बी म्हणतात एकामेकाला पाडा मग काय जातीवाद असतो का तेही त्यांच्या विरोधी उमेदवाराला एकमेकाला म्हणतातच ना पाडा मग काय थोडा जातीवाद देऊ मी बोललो नाही नाही मी बोललोच नाही मी नावच नाही सांगत साहेब नाहीतच नाही रिझल्ट काय असत कि दोन्ही ठिकाणी लोकांनी ऐकले नाही नाही पूर्ण महाराष्ट्रातच मराठा एक आहे परंतु कोण निवडून येईल हे सांगायला मी निवडणुकीत नाही माझा समाज नाही मी नाव घेतलंच नाही ना पर्सनल की ह्याला पाडा तसं म्हणलं असतं तर मग आमची प्रतिष्ठा पणाला लागली जनतेला अधिकार अभिव्यक्ती स्वातंत्र्य फक्त त्यांना एवढं सांगितलं पाडा पण मताची ताकद दिसली पाहिजे मग आता मी सांगितलं नाही यालाच पाडा आमची प्रतिष्ठा असण्याचे प्रश्न नाही तशी जर मस्ती असली समजा की आम्ही नाही सांगून म्हणायची मग विधानसभेत बघू येऊन आता विधानसभेत बघू तुम्ही कसं निवडून येत काय काय होतंय या ते पालकत्व त्यांच्याकडे पालकमंत्री ते शांतता राहिले पाहिजे हे त्यांची जबाबदारी आहे परंतु त्यांनी सांगितलंच पाहिजे ना त्यांनी सांगितलं पाहिजे की शांततेचा आवड सांगत नाहीयेत वैयक्तिक टिप्पणी आपण केली नाही चार तारखेपासून म्हणजे चार जून मराठा आरक्षण सगळ्या आणि मराठा आणि कुणबी एकच जर सगळ्या स्वारीची अंमलबाजवणे दिली नाही आणि मराठा आणि कुणबी एक पण हे जर नाही मंजूर केलं तर मग मात्र विधानसभेला दोनशे अठ्ठ्याऐंशी मध्ये उभा करण्यास सगळ्यासाठी धन्यवाद माझ्या घडामोडी पाहण्यासाठी ए पी एम सी न्यूजला सब्स्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा